नमस्कार लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक खूपच इम्पॉर्टंट असा मॅसेज, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या रिलेटेड खूपच अशा आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. स्वतः बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ही माहिती त्यांच्या ट्विटरवरती पोस्ट केली आहे की सप्टेंबरचा 15वा हप्ता जे काय आहे ते उद्या तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तर चला तर बघून घेऊया त्या काय म्हणाल्या आणि त्यांनी पोस्टमध्ये काय सांगितलेलं आहे. तर ताईंनो, त्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो लाडक्या बहिणी रिलेटेड. तर ताईंनो, त्यासाठी आपल्याला तुम्ही इथं बघू शकताय, तर त्यांनी स्वतः त्यांच्या ट्विटर पोस्टवरती एक अशी इथं पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमध्ये त्या असं म्हणाल्या, तर बघू शकताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. ओके, नंतर त्या खाली काय म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून काय होणार आहे, सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना ओके संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर ताईंनो, तुमच्या जे काय खातं म्हणजे सॉरी आधार लिंक असेल ज्या तुमच्या बँकेला, तिथं तुमचा जे काय लाडक्या बहीण योजनेचा 15वा हप्ता येणार आहे. या असं स्वतः बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर पोस्टमधून सांगितलेलं आहे. आणि नंतर त्यांना खाली एक पोस्ट केलेली आहे ती की आपण इथं बघू शकता. त्यापूर्वी आपण तुम्हाला हे वाचून सांगतो त्यांनी इथं काय सांगितलेलं आहे. तर त्या इथं असं म्हणाल्या, महाराष्ट्रातील माता भगिनींना अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रम करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून तर त्यांनी एक इथं साईट दिली आहे, जी की ओरिजिनल त्यांची वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला eKYC करणं गरजेचं होतं. ती आता त्या असं म्हणाल्या की पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींना eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर त्या असं म्हणाल्या की इथं असं म्हणाल्या त्या की 2 महिन्याच्या आत तुम्ही लाडक्या बहिणींची eKYC complete करावी. ओके, त्या असं त्यांनी इथं असं सांगितलेलं आहे. आणि खालची पोस्टर आपण इथं बघून घेऊया. ओके, तर त्या खालच्या पोस्टरमध्ये असं म्हणाल्या की त्यांनी इथं साफ साफ सांगितले, मी तुम्हाला सांगितलं होतं आधीच आनंदाची बातमी आहे. तर त्या इथं असं म्हणाल्या, सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होईल. म्हणजे आज आहे बघा 9 ऑक्टोबर, तर 10 ऑक्टोबरला तुम्हाला तुमचा बँक खात्यामध्ये तुमचा जे काही लाडक्या बहिणीचा सन्मान निधी आहे तो मिळून जाईल. आणि खाली त्यांनी असं म्हणाले आहेत की 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँकेत खात्यात सन्मान निधी जमा होणार. म्हणजे काहींचा प्रॉब्लेम असतो बँकेचा, त्यामुळे त्यांना लेट पैसे भेटतात. ज्या ज्या महिलांना 3 दिवस वितरण सुरू राहणार आहे, 3 दिवस पैसे मिळणार आहेत. ताईंनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही तुमच्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला माहिती कशी वाटली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका. Thanks for the watching. असेच व्हिडिओ बघण्यासाठी ताईंनो, याच्यापूर्वी एक मी व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये असा अंदाज वर्तवला जात होता की 13 ते 15 ऑक्टोबर दरम्यान ते पैसे भेटतील, पण एवढ्या फास्ट हे पैसे भेटलेले आहेत, तर खूपच आनंदाची बातमी जे काय आहे ताईंनो, त्यामुळे व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.